सांगो किती तो उद्धरिले त्रिजगती, तुझे निपापी उद्धरती पाप निर्मुक्ती तुझे नी.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. अशा प्रकारे हनुमंताची स्तुती असणारी त्या ठिकाणी सुषेण वैद्य करू लागलेले की त्रिजगात मध्ये त्या ठिकाणी असणारी तुझी ख्याती आहे, करावी तेवढी कमी आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी तुझ्या हाताने कित्येक उद्धार झालेले, अशा प्रकारे हनुमंताची स्तुती असणारे करू लागलेले.
वानरामांनी समवेता पीडिता उपवासी समस्त, तुवा नेनोनी विवरांत केले तृप्त फळे जळे.
सर्व वानर मारी असणारे त्या ठिकाणी विवरामध्ये श्वासोश्वास बंद झालता, पण त्या ठिकाणी सर्वांना शेपटीमध्ये बांधून त्या ठिकाणी विवरामधून बाहेर काढून समुद्राच्या तीरापर्यंत नेले, अशी ख्याती असणारी तुझी आहे हनुमंताची स्तुती करू लागलेली.
विवरे सहित हेमा तुवा उद्धरिले वीरोत्तमा, समुद्र तीरी प्लवंगमा मरान धर्मा चुकविले.
विवारासहित हेमा असणारी तिचाही त्या ठिकाणी अन्नपान केल्याच्या नंतर तिचाही त्या ठिकाणी उद्धार केला. एवढी असणारी तुझी ख्याती आहे हनुमंताची. त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र आणि सुषेण त्या ठिकाणी स्तुती करू लागलेली.
पांखे विन मासाचा गोळा संपाती उद्धरिली केहळा, युद्धी लावोनी त्या काळा समुद्र जळा आक्रमिले.
आणि तो संपाती असणारा त्या ठिकाणी माशाचा गोळा खाणारा त्याचाही त्या ठिकाणी असणारा उद्धार केला. असं त्या ठिकाणी तुझी पराक्रम आहे आणि तुझा एक एक पराक्रम त्या ठिकाणी सर्वभूती आहे. अशा प्रकारे स्तुती हनुमंताची करू लागलेली.
छायाग्रह राक्षसी तिने सकळाची गिळलासी, काळी उपटून वेगेसी दुष्ट राक्षसी मारिली.
आणि छाया असणारी समुद्रावरच्या पाण्यावरती ती छाया, तू त्या छायामध्ये जाऊन तिच्या पोटामध्ये तिचाही त्या ठिकाणी मारून उद्धार केला. अशा प्रकारे ख्याती असणारी तुझी आहे हनुमंताची स्तुती करू लागलेली.
सुरसा दानवाची माता न मारुनी गेलासी परता, पाय देवनी पर्वत माथा तोही तत्वाता उद्धरिला.
दानवाची सुरस माता असणारी त्या ठिकाणी तिच्या पोटामध्ये गेला, कर्णामधून बाहेर आला. अशा प्रकारे तिचाही त्या ठिकाणी उद्धार करून गेला. आणि पर्वत असणारा तो त्या ठिकाणी अंगुष्ठ खाली दबून पर्वताचाही पाताळामध्ये घालून उद्धार केला. अशा प्रकारे स्तुती हनुमंताची करू लागली.
अति दुस्तर समुद्र तीरा तुझा पराक्रम कपींद्र जाणोनिया परतीरा केले चरित्रा ते ऐका.
आणि 400 मैल समुद्र असणारा त्या ठिकाणी सीता आई साहेबाचा शोध घेण्यासाठी गेला. तिथलाही पराक्रम असणारा अनेक आहे, तिथलीही ख्याती असणारी सांगतो. अशा प्रकारे त्या ठिकाणी सर्व श्रोत्याने ऐकावं.
झाडा घेऊन मध्यरात्री लंका शोधिली मारुती, करोनी रावण सभा पालथी सीता निश्चिती शोधिली.
सर्व लंकेमध्ये त्या ठिकाणी एक ना एक घराची धांडोळी घेतली आणि सीताई साहेबाचा शोध तू त्या ठिकाणी अशोकवनामध्ये केला. अशा प्रकारे सर्व पराक्रम असणारा तुझा आहे हनुमंताला म्हणू लागलेले.
14 सहस्त्र वनचर तुआ मारिले एक कसरा, झाडे झाडोनी समग्र वन चौफेर विध्वसिले.
त्या ठिकाणी असणारे 14 सहस्त्र 80,000 बनकर त्या ठिकाणी मारले. एवढं असणारं अशोकवनाचं विध्वंस पण केलं, एवढा पराक्रम त्या ठिकाणी लंकेमध्ये केला. अशा प्रकारे सांगू लागलेले.
जम्बो माली प्रधान पुत्र तो मारिला कया कुमार, इंद्रजितासी करुणी क्षात्र रणी सत्वर गांजिला.
जम्बू माळी त्या ठिकाणी मारला गेला, आखिया कुमार मारला. असं असणार तुझं त्या ठिकाणी काम केलं, सर्व वनाचं विध्वंसन केलं. एवढी ख्याती असणारी हनुमंता तू केली.
देखोनी सन्मुख रावण तो करुणी पुच्छ सहन, तिकट बागनानी करुणा हृदय दशानन विंधिला.
आणि त्या ठिकाणी असणाऱ्या रावणापुढे जाऊन जे आपल्या पुच्छाचं आसन केलं, दशानन असणारा एवढा गांजला, त्याला मारहाण केली. एवढा पराक्रम असणारा लंकेमध्ये राजा रावणाचाही केला त्या ठिकाणी.
आगी लावून पुच्छसी जाईले दाही मुखासी, भस्म करुणी लंकेसी सीता शुद्धीसी आणिले.
आणि त्या ठिकाणी शेपटीला आग लावल्याच्या नंतर 10 मुखाचा रावण असणारा दाढ्या मिशा जाळल्या, पूर्ण लंकेला आग लावली. एवढा पराक्रम असणारा लंकेमध्ये केला.
पुढील वाचक वर्षा सदाशिव चौरे भगवाननगर व सुचेत प्रभाकर चौरे वरखेड.
त्वा जाण आणोनी महापाषाणा सेतू बंधन संपविले.
एकला एक जाऊन त्या ठिकाणी सेतुबंधनाचं अर्ध्या रात्री जाऊन अशा प्रकारे जो पराक्रम असणारा सेतुबंधनाचा तो केला हनुमंताला त्या ठिकाणी म्हणू लागलेले.